इंग्रज आणि मोगलांनी घातलेलं हद्दवाढीचं खूळ आता हद्दवाढ हद्दवाढ म्हणत प्रत्येक जिल्हा मुंबई दिल्लीपर्यंत हद्दवाढ मागतोय काय?
कसं आहे, पेपर वाचायला?
होय.
काय आले बातमी?
काय नाही, आज हातवाडीची बातमी आहे. हातवाडीवर सगळ्यांचं लय प्रेम आहे. तसं माझं म्हणणं आहे, रेड झोन, ब्ल्यू झोन, आता हे पूर आल्यानंतर जे पाणी पाहिजे तसं घुसायला आले, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे.
बरोबर आहे की.
माझ्या म्हणण्याची इच्छुक आहे, अनेक गोरगरीब शेतकऱ्यांची रणकी व्हायला लागली.
बरोबर आहे की.
हा?
बरोबर आहे.
नुसता विकास आहे, सिंचाई तर खोट आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही तुला?
बरोबर आहे.
उठायचं ते अलमट्टीच्या नावानं बोंबलायचं, नॅशनल हायवेच्या नावानं बोंबलायचं.
बरोबर आहे.
स्वतः इथं भरी टाकून पाहिजे तशी बांधकामं चालली आहेत.
बरोबर आहे.
त्याच्याकडे कोणतं लक्ष नाही.
बरोबर आहे.
काय झालंय, मी दारू पिऊन लोड आहे आणि दुसऱ्याला दारू सोडून म्हणतो.
बरोबर आहे.
क्लिअर
रुको जरा, सबर करो.
क्लिअर असल्यावानी बोलायचे.
बरोबर आहे.
आता तुला सांगतो, हातवाडी बरोबर रेड झोन, ब्ल्यू झोन पाहिजे का नको?
बरोबर आहे, बरोबर.
आज ना चुकीचं आहे, सगळे बांधकामं चुकीची, सगळी झोपलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि यांचीच माणसं आहेत ना ती.
बरोबर आहे.
गोरगरीब बांधत नाही रे, माणसे कोण?
बरोबर आहे.
हा? आणि पण नियमानं बांधा ना. माझं काय म्हणणं आहे, रेड झोन म्हणजे बांधकाम करू नाही. जिथे पूरची परिस्थिती आहे तिथे 2 फूट आहे, 4 फूट आहे, तिथे कॉलम करा. हा.
बरोबर आहे.
उरलेला भरी पाहिजे त्याच्या टाकू नका. नॅशनल हायवेची भर दिसते तुम्हाला, अलमट्टी वाढवलेलं दिसते आणि मग हे काय दिसत नाही? हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही तुम्हाला सांग?
बरोबर.
वाचायला आलेलो.
बरोबर आहे.
हा, आता वाढ बरोबर. मग हे ते आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मंत्री ह्यासनी दिसत नाही.
बरोबर आहे.
महापालिका जन्म दाखला मिळतो 100 रुपयात, मृत्यू दाखला 100 रुपयात, पाण्यासाठी रस्ता उकराय 25,000.